नमस्कार मंडळी, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया कर्जमाफीची ऑफर देऊन कर्जदारांना भुरळ घालणाऱ्या व दिशाभूल करणाऱ्या जाहिराती निदर्शनास आल्या आहेत. अशा जाहिरातींमुळे शेतकऱ्यांना भ्रम फैलावण्यात येत आहे. अशा शेतकऱ्यांनी जे कर्जमाफी होणार आहे यापासून सावधानता बाळगायला हवी. तुम्हाला जर कर्जमाफी झालेली असेल तर तुम्ही तुमच्या बँकेत जाणं सगळ्यात सोपं आहे. त्यामुळे तुमची इथे फसगत होऊ शकत नाही. जर तुम्ही अशा जाहिरातींना बळी पडून आणि त्यांच्यामार्फत जर कर्जमाफ कर्जमाफी करून घेत असाल तर तुमची इथं फसगत होऊ शकते. तुम्हाला आर भुर्दंडसुद्धा भोगावा लागू शकतो किंवा तुमच्या अकाउंटमध्ये पैसेही चालल्या जाऊ शकतात. अशा संस्था समाजमाध्यमांच्या प्लॅटफॉर्मवर, सोशल मीडियावर अशा जाहिराती व बनावट वेबसाईट यावर अनेक मोहिमांचा सक्रियपणे प्रचार करीत आहेत असल्याचे दिसून आलेले आहेत. अशा संस्थांना कोणत्याही अधिकाराशिवाय कर्जमाफी प्रमाणपत्रे जारी करण्यासाठी सेवा शुल्क आकारण्यात असल्याच्या बातम्या आहेत, ज्यामुळे बँकांना आकारल्या जाणाऱ्या मालमत्ता तारणावर त्यांचे अधिकार लागू करण्यासाठी बँकेच्या कामकाजात अडथळा येतो. बँकेसह इतर वित्तीय संस्थांची थकबाकी भरायची गरज नाही असा चुकीचा अर्थ असा संस्थांना देत आहे. अशा कृतीमुळे वित्तीय संस्थांची स्थिरता आणि सर्वात महत्त्वाचे ठेवीदारांच्या हिताचा बाधा येत आहे. त्यामुळे हे देखील लक्षात घेतले जाऊ शकते. अशा स संस्थांच्या नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी संबंध ठेवल्याने त्यांचे आर्थिक नुकसान होऊ शकते. तुम्हाला आर्थिक भुर्दंड सोसावा लागू शकतो. तुमच्याकडून पैसा वसूल केला जाऊ शकतो. तुम्हाला फसवल्या जाऊ शकतो. अशा खोट्या आणि दिशाभूल करणाऱ्या समाजमाध्यमातील, सोशल मीडियातील बँकांविषयीची खोट्या प्रचार मोहिमांना बळी पडू नका शेतकऱ्यांनी. खोट्या घटना आढळल्यास आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनला माहिती द्यावी द्यावी किंवा तक्रार नोंदवावी असे परिपत्रक आर बी आयने मार्फत जारी करण्यात आले. समाजमाध्यमावरील खोट्या प्रसार मोहिमेचा करणाऱ्या संस्थेच्या आव्हानाला प्रत्येक जिल्ह्यातील नागरिकांनी बळी पडू नये असे प्रत्येक जिल्ह्यातील नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी यासाठी बळी पडू नये असे आवाहन जिल्ह्यातील अग्रिम बँकेचे व्यवस्थापक यांनी केलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सर्रासपणे या जाहिरातीकडं किंवा तुम्हाला फोन कॉल्स येत असेल, तुम्हाला आणखी काही दुसऱ्या मार्गाने तुम्हाला कर्जमाफीची लालूच देण्यात येत असेल तर तुम्ही सावधानता बाळगायला हवी. सर्वात सोपं, तुम्ही जर तुमची फसगत होऊ नये यासाठी जर तुम्हाला टाळायचे असेल तर तुम्ही खरंच आहे की नाही हे बघण्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या बँकेत जाऊन विचारू शकता किंवा तुमचं तिथं तुम्हाला शासन पैसे देते ते जर त्या अकाउंटला पैसे भेटत असेल तर तिथं त्या अकाउंटची विचारपूस तुम्ही करणं गरजेचं आहे. जर माहिती आवडली तर नक्कीच शेअर करायचं आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.